नमस्कार, मी Sanjay Sonawani. Kaba हे इस्लामचं एक पवित्र तीर्थक्षेत्रच आहे, एकमेव आहे आणि तेथे दरवर्षी अक्षरशः कोट्यवधी लोक येत असतात Hajच्या यात्रेच्या निमित्ताने. आणि या स्थळाला इस्लामच्या इतिहासामध्ये एक महत्त्व आहे. काबा येथे अल हराम मशिदीच्या प्रशस्त आवारात एक पत्थर आहे जो पूजनीय आहे, जो सर्वांना प्रिय आहे, त्याच्याबद्दल श्रद्धा आहे. त्याचं चुंबन घेण्याची प्राचीन काळी प्रथा होती, परंतु तो पत्थर जो लालसर रंगाचा होता काळा पडायला लागल्यामुळे ते चुंबन घेण्याची प्रथा थांबवण्यात आली. आणि तिसरी गोष्ट अशी की त्या पत्थराला कालोखामध्ये क्षती पोचली, त्याचे तुकडे पडले आणि ते आता चांदीच्या दोऱ्यांनी त्याला बांधून ठेवण्यात आलेलं आहे. त्याला आता स्पर्श करण्याची परवानगी दिली जात नाही. काबाचा हा जो पवित्र पत्थर आहे ते म्हणजे शिवलिंग आहे, असा एक जावई शोध पुन्हा ओक नावाच्या इतिहास तज्ज्ञाने तथाकथित लावला होता आणि त्यांनी बरीच खळबळी माजली होती. कारण त्यावेळेस आणि आजही प्रथाच आहे की ऑस्ट्रेलिया म्हणजे ऋषींची अस्त्र ठेवण्याची जागा म्हणजे अस्त्रालय, कॅस्पियन समुद्र म्हणजे काश्यप ऋषीने निर्माण केलेला समुद्र तो कॅस्पियन समुद्र, असे जावई शोध लावणारे अनेक होते, आहेत आणि राहतीलही. परंतु आपला तो विषय नाही. आपला विषय आहे या काबाच्या पवित्र पत्थराचा इतिहास. खरं म्हणजे मुळात अल्लाह हा जो शब्द आला तो काही नवनिर्मित नव्हता, तो काही पैगंबरांनी इन्व्हेंट केलेला नव्हता. तो प्राचीन काळापासून म्हणजे ज्यूपूर्व काळापासून मूर्तीपूजकांचं ज्यावेळेस राज्य होतं, म्हणजे सर्वत्र मूर्तीपूजक होते, त्या काळापासून ते चालत आलेलं आहे. ज्यूपूर्व समाजसुद्धा एल, अल, इल अशा नावांनी एकमात्र देव, श्रेष्ठ देव, राजा, देवांचा राजा अशा स्वरूपाने बहुदेवतावादी जरी असते तरी त्याची पूजा करत होते, त्याच्यावर श्रद्धा होती. अरबही करत होते. म्हणजे सेमेटिक धर्माचे, सेमेटिक वंशाचे जे लोक आहेत ते सारे याला मानत होते. एवढंच नाही तर अरबस्तानातल्या कुरेशी समाजात आणि बाकीच्या अरब टोळ्यांमध्ये अल लात, अल उझा आणि अल मनात या स्त्री देवतांची पूजा होत होती. अरबस्तानमध्ये जरा वेगळ्या आकाराचे, आकर्षक आकाराचे किंवा ज्याला एक नैसर्गिक परंतु वेगळा आकार आहे अशा दगडाची, डोंगरांची किंवा वृक्षांची सुद्धा पूजा केली जात असे. ते बहुदेवता होते, बहुदेवतावादी होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक अरबी टोळीचं स्वतःचं असं एक हे निसर्गाचं म्हणजे पत्थरांचं रूप हे देव मानलं जात होतं. त्यामुळे अरब टोळ्यांमध्ये अर्थातच आपली देवतेसाठी म्हणून संघर्ष होत होता. आपापल्या श्रद्धा होत्या, आपापल्या रीती होत्या, रिवाज होत्या, सामाजिक स्थिती होती प्रत्येकाची. थोडीफार फरकाने सारखी जरी असली, सगळे वाळवंटात राहत होते तरी वेगळ्या वेगळ्या प्रकारची स्थिती होती. ज्यावेळेस पैगंबरांनी इस्लामची स्थापना करायचं ठरवलं त्यावेळेस त्यांच्या पुढे यक्षप्रश्न हा होता, या देवतांचं करायचं काय? कारण देवता जोपर्यंत वेगळ्या राहतील तोपर्यंत ऐक्य होणं शक्य नाही असं त्यांना वाटलं. काबा येथे जवळपास नुसता हा काबाचा मुख्य आज आहे तो पत्थर नाही, अशा 360 पत्थरांच्या किंवा प्रतिकांच्या प्रतिमा होत्या. त्या काळात इस्लाम स्थापनेच्या काळामध्ये ज्यावेळेस स्वारी केली मक्केवर पैगंबरांनी, त्यांनी त्या ज्या बाकीच्या ज्या 360 प्रतिमा आहेत त्या उद्ध्वस्त करायचं ठरवलेलं होतं. असं म्हणतात की ज्या वेळेस जे इस्लामपूर्व धर्म म्हणजे त्याला लोकधर्म म्हणून पाळत होते त्यांनी बऱ्याचशा प्रतिमा पळवल्या आणि त्यावेळेस भारत आणि अरबस्तान यांच्यामध्ये व्यापारी संबंध असल्यामुळे काही प्रतिमा भारतात आणण्यात आल्या, वेरावळ बंदरावर उतरवण्यात आल्या आणि तेथे जवळ असलेल्या सोमनाथच्या मंदिराच्या आवारामध्ये ठेवण्यात आल्या, असा सुद्धा एक इतिहास सांगितला जातो. मग काय झालं? आता त्याला satanic verses म्हणतात बघा, त्यात कुरेशी समाजाला अल्लाह, अलुनत, अल मनात या ज्या देवता प्रिय होत्या त्यांचं करायचं काय? त्यासाठी मोहम्मद पैगंबरांना जे काही स्फुरलं त्यात त्यांनी जी आता satanic verses म्हणून ओळखली जातात, सलमान रश्दींनी त्याच्यावर कादंबरी दिली, त्यांना देहदंडाची सजासुद्धा फरमावण्यात आली होती, हे आपल्याला कल्पना आहे. आजही ती आज्ञा अजूनही धर्माज्ञा कायम आहे. सुदैवाने तसं काही प्रत्यक्षात घडलेलं नाही, पण प्रयत्न मात्र झालेले आहेत. मग हा काबाचा जो दगड आहे तो मात्र तसाच ठेवण्यात आला. पण हा काबाचा दगड काय, तो कुठून आला? त्याचं जे रंगरूप आहे त्या पत्थराचं, तो म्हणजे विलक्षण असं आहे की ती आकाशातनं पडलेली एक उल्का आहे, meteroriate आहे, आणि तो आकाशातनं पडला, देवाने पाठवला म्हणून तो सर्वश्रेष्ठ आहे अशी मान्यता होती, म्हणून त्याला मुख्य स्थान मिळालं आणि त्याची पूजा किंवा प्रार्थना किंवा त्याचं कृतज्ञता किंवा श्रद्धा दाखवण्यासाठी त्याचा वापर सुरू झाला. इस्लामपूर्व काळातही तो होताच. इस्लामने नवीन असं काही निर्माण केलं नाही.
पैगंबरांनी स्वतःच्या हाताने चादरीमध्ये त्याला ठेवून त्या आज जिथे ठेवलं आहे तिथे त्याला नेऊन ठेवलं. त्यापूर्वी त्याच्या जागा अनेकदा बदललेल्या आहेत, कारण आक्रमण होणार. उम्मायत खलिफाच्या काळात तोफ गोळ्यांच्या वर्षावामध्ये त्याला क्षती पोचली होती, त्याचे तुकडे पडले होते. वादळ, वारा, ऊन यामुळे सुद्धा त्याला ठिकऱ्या व्हायला सुरुवात झाली होती. एवढंच नाही तर लोक काय करायचे, जाऊन त्याचं चुंबन घ्यायचे. त्यामुळे तो लालसर रंगाचा जो मूळचा लालसर रंगाचा जो पत्थर होता तो काळवंडायला लागला. मग ते बंद करण्यात आलं अर्थात. आणि जे तुटलेले जे तुकडे होते त्यांना एकत्र चांदीच्या आणि सोन्याच्या तारा काढून त्या गुंडाळून त्याला परत एक संघ करण्यात आलं आणि तो आज तसा आहे. आतमध्ये कोणाला जाऊ दिलं जात नाही, पाहू दिलं जात नाही. बाहेरूनच जी काळी कपड्यांची कनात उभारलेली आहे तिथूनच तुम्हाला त्याचं दर्शन घेता येतं. हा पत्थर इस्लामी जगाच्या व्यतिरिक्त इतर जगाला माहीतही नव्हता. म्हणजे काहीतरी आहे माहिती होतं, पण तो काय आहे, कसा दिसतो, त्याचा रंगरूप काय हे माहीत नव्हतं. पण रिचर्ड बर्टन नावाचा एक साहसी प्रवासी होता. त्याचं आत्मचरित्रही फार अत्यंत वाचण्यासारखं आहे, ते वाचलं पाहिजे. त्याने वेश बदलला, अगदी अरबी वेश धारण केला, अरबी भाषा शिकला आणि तो मक्केपर्यंत गेला इस्लामी माणूस म्हणून, आणि त्याने त्याचं निरीक्षण केलं आणि ते त्याने लिहून ठेवलं. हाच तो रिचर्ड बर्टन ज्याने अरेबियन नाईट्सचा पहिल्यांदा इंग्रजीमध्ये अनुवाद केला आणि आज जगासमोर ते आपल्याला माहीत आहे. तर हे झालं काबाच्या पत्थराचा इतिहास. ते उल्का आहे असं जसं म्हणणं आहे, तसंच काहींच्या मते तो बेसॉल्ट आहे किंवा नैसर्गिकरित्याच ज्यावेळेस लाव्हा फुटून त्यातनं जे काही विशिष्ट द्रव्यांचे दगड निर्माण झाले, तसाच हा काचेच्या प्रकारातला हा कोणता तरी आविष्कार असावा असं सुद्धा काही वैज्ञानिकाचं म्हणणं आहे. परंतु त्याचं वैज्ञानिक परीक्षण करायला मात्र अनुमती नाही, त्यामुळे ते खरोखरच काय आहे हे माहीत नाही. परंतु जी वर्णनं मिळतात त्यावरनं हाच तर्क केला जातो की ती आकाशातनं पडलेली उल्का असली पाहिजे आणि त्या उल्केलाच इस्लामने आपलं एकमात्र दैवत म्हणून निवडलं असावं आणि त्याची पूजा ठेवली असावी. कारण पैगंबरांना जरी ते मूर्तीपूजेच्या किंवा प्रतीक पूजेच्या किंवा प्रतिमा पूजेच्या विरोधात जरी असले तरी अरबांच्या ज्या श्रद्धा आहेत त्या श्रद्धांना फार मोठा धक्का पोचवणं त्यांना शक्य झालं नसतं, शक्य झालंही नाही असं म्हणावं लागेल. आणि ते असंच होतं, कोणताही नवीन धर्म ज्यावेळेस निर्माण होतो तर आहे त्या समाजाचे पूर्वीचे देव असतात, त्याच्या काही परंपरा या नंतरच्या धर्मातही कायम ठेवाव्या लागतात, नाहीतर तो धर्मच नसतो, तो धर्म टिकू शकत नाही, वाढू शकत नाही. कारण मानवी समाजच असा आहे की तो कुठेतरी कशावर तरी श्रद्धा ठेवणारा असतो, त्या श्रद्धेशिवाय त्याचं चालत नाही.
त्यामुळे अल्लाहबद्दल जे काही कुराणमध्ये आयता मिळतात त्या अशा विलक्षण आहे. असं म्हटलं कुराणमध्ये की हा जो पत्थर आहे मुळात शुभ्र होता, आदम आणि ईव यांच्या बागेमध्ये तो होता आणि तिथून तो पृथ्वीवर आला आणि तो नंतर काळा पडत गेला. का काळा पडला? तर पृथ्वीवरच्या लोकांच्या पापामुळं तो काळा पडला. ज्या दिवशी पापं संपतील, सर्व पुण्यवान होतील, त्या दिवशी तो दगड मूळचा होता तसा तो होईल, असा एक तर्क दिला गेलेला आहे. श्रद्धा हा प्रत्येक धर्माचा महत्त्वाचा गाभा असतो. श्रद्धेय तत्व असल्याखेरीज कोणताही धर्म टिकत नाही, बनू शकत नाही. कारण मानवी स्वभावच असा आहे की त्याला दैवी गोष्टींवर, अनाकलनीय गोष्टींवर आणि ज्या भविष्यकाळात कल्याण करण्याची शक्यता वाटते अशा गोष्टींवर विश्वास ठेवणं, श्रद्धा ठेवणं हे त्याला अत्यंत महत्त्वाचं वाटत असतं आणि तसंच इस्लाममध्ये झालेलं आहे. मूर्तीपूजक जरी नसला तरी एक प्रतिमा या पत्थराच्या रूपाने राहिलेली आहे. आणि अल्लाह हा शब्द हा नवीन नव्हता, तो त्याही अत्यंत जीवपूर्व काळापासून म्हणजे 4-5 हजार वर्षापासून जो शब्द चालत होता, ज्या अर्थाने चालत आलेला होता. आता अल्लाह हा शब्द अल इल्लिला या मूळच्या शब्दाचं झालेलं संक्षिप्तीकरण आहे अल्लाह. म्हणजे अल्लाह सुद्धा मूळचा शब्द नाही आहे, हे लक्षात ठेवा. अल इलिया, अल इलाह हा जो शब्द आहे त्याचा तो संक्षिप्त करून अल्लाह असा शब्द तो बनलेला आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ज्यावेळेस आपण दुसऱ्या धर्माचा द्वेष करायला शिकवतो त्यावेळेस त्या धर्माची जर काहीच आपल्याला माहिती नसेल, त्या द्वेष करण्याला काही अर्थ राहत नाही. तो मूर्खपणाचा, धर्मांधपणाचा आणि अत्यंत विकृत बुद्धीचा प्रयत्न असतो, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. मानवजात ही संपूर्ण एकच आहे आणि त्या संपूर्ण मानवजातीत हे जे काही भौगोलिकदृष्ट्या अंतर असल्यामुळं स्थानिक श्रद्धा, स्थानिक समाजात येणाऱ्या श्रद्धा असतात, त्या जर आपण त्याला जर धक्का पोचायला गेलं तर मात्र काहीतरी अनर्थ होत जातो आणि तसा तो होत आलेला आहे. भविष्यात होईलही कदाचित अशा प्रकारे जर जग चालत राहिलं तर. परंतु आपण आता बदलायला पाहिजे आणि प्रत्येक गोष्टीचं एक अन्वयार्थ समजून घेतला पाहिजे की अल्लाह हा शब्द नवीन नाही, तो ज्यूपूर्व काळापासून, प्राचीन काळापासून चालत आला आहे. काबाचा जो पत्थर आहे तो सुद्धा इस्लामपूर्व काळापासून चालत आलेला आहे. त्या पत्थराच्या अनेक वेळा जागा बदललेल्या आहेत, त्याला हलवण्यात आलेलं आहे, पुन्हा तिथे आणून ठेवण्यात आलेलं आहे, त्याच्यावर हल्लेसुद्धा झालेले आहेत. म्हणजे खलिफा, उम्मायत खलिफा तिथे मुस्लिमच होती, परंतु त्यांनी जो तोफगोळ्यांचा वर्षाव केला त्यातून उद्ध्वस्त झालेला आहे आणि त्याला आता कृत्रिमरित्या चांदीच्या किंवा सोन्याच्या दोऱ्यांनी बांधून त्याला एकत्र ठेवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. हा जो इतिहास आहे तो आपण लक्षात ठेवला पाहिजे. श्रद्धा कशा भंगतात, ह्या अशाही भंगतात आणि तशाही भंगतात, हे मूळ जीवनाचं आणि धर्माचं रहस्य आपण लक्षात घेतलं पाहिजे. धन्यवाद. नमस्कार.